मुंबईमध्ये 2-3 दिवसापासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून रस्त्याला पुराचे स्वरूप आलेले आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर साठलेल्या पाण्यामुळे लोकल ट्रेनचे वेळापत्रकही बिघडत आहे. काही ट्रेन उशिराने येत असल्यामुळे प्लॅटफॉर्मवरती प्रवाशांची गर्दी होताना दिसत आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या एका प्लॅटफॉर्मवरती व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये एक तरुण लटकत धोकादायक पद्धतीने प्रवास करताना दिसत आहे. तर हा तरुण पूर्णपणे रेल्वेच्या डब्याच्या बाहेर असून त्याने फक्त हाताने पकडलेले आहे. असा धोकादायक प्रवास करताना प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान इंस्टाग्रामवरील व्हायरल बिहानी या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. मुंबईत जगणं म्हणजे कठीण, जीव मुठीत धरून मुंबईकरांचा प्रवास, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता की ट्रेनच्या दरवाजाबाहेर एक तरुण उभा आहे. अक्षरशः तो पूर्णपणे बाहेर लटकत आहे. तो आतील लोकांना ओरडून सांगत आहे की आतमध्ये तुम्ही थोडीशी जागा द्या. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. तसेच मुंबईच्या लोकलमधील गर्दी कशी कमी करता येईल अशा सुद्धा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.